बघा, गहू व ज्वारीच्या किमतीचं गुणोत्तर आठास नऊ आहे. जर गव्हाची किंमत वीस टक्क्याने वाढली व ज्वारीची किंमत तीस टक्क्याने वाढली तर नवीन किमतीचं गुणोत्तर काय? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं गहू आणि ज्वारी हे दोन शब्द मांडा. गणित म्हणते की गहू आणि ज्वारी यांच्या किमतीचं गुणोत्तर आठास नऊ इथं दर्शवा. या दर्शवलेल्या गुणोत्तरावरून त्या गहू ज्वारीच्या मूळ किमती काय याचा शोध घ्यायचा कसा? त्याचं एक सोपं स्लोगन, इथं गुणीला दहा घ्यायचे, इथं सुद्धा गुणीला दहा घ्यायचे. हा गुणाकार ऐंशी नसून ऐंशी रुपये आहे, हा गुणाकार नव्वद नसून नव्वद रुपये आहे. याचा अर्थ ह्या झाल्या काय मूळ किमती, ह्या झाल्या मूळ किमती. लक्षात घ्या. आता गव्हाची किंमत वीस टक्क्यानं वाढली, गव्हाची किंमत वीस टक्क्याने वाढली तर ज्वारीची किंमत तीस टक्क्याने वाढली. ज्वारीची किंमत तीस टक्क्याने, ही झालेली भाव वाढ. लक्षात घ्या, ह्या काही गोष्टी टिपून घ्या. ही झालेली आहे भाव वाढ, याला आम्ही भाव वाढ म्हणतो. मग आता नवीन किमती काय? ऐंशीचे वीस टक्के काढा. पूर्वीची मूळ किंमत ऐंशी, ऐंशीचे वीस टक्के काढत असताना अशा पद्धतीची मांडणी, वीस टक्के व्यवहारी अपूर्णांकामध्ये वीस छेद शंभर असे मांडावे लागतात. दोन शून्यासाठी दोन शून्य खलास, आठ गुणीला दोन सोळा रुपये ही झाली वाढ किमतीमध्ये. लक्षात घ्या. इकडं काय नव्वद रुपये मूळ किंमत आहे, तीस टक्के वाढ झाली म्हणजे नव्वद गुणीला तीस छेदस्थानी शंभर. इकडे हे दोन शून्य, या दोन शून्यासाठी हे दोन शून्य घालवा, नऊ गुणीला तीन अर्थात सत्तावीस रुपये वाढ झाली. इथं सत्तावीस रुपये वाढ झाली. मग नवीन किमती काय हा प्रश्न लक्षात घ्या. नवीन किमती काय तर पूर्वीची किंमत ऐंशी, आता वीस टक्के भाव वाढ वाढीप्रमाणे झालेली वाढ सोळा रुपये म्हणजे शहाण्णव रुपये ही नवीन किंमत गव्हाची. इकडं मूळ किंमत नव्वद, त्याच्यामध्ये झालेली भाववाढ सत्तावीस रुपये तीस टक्क्याप्रमाणे आणि ही बेरीज एकशे सतरा रुपये. ह्या आहेत नवीन किमती गहू आणि ज्वारीच्या. लेकरांनो लक्ष द्या, कोणत्या हो? गव्हाची नवीन किंमत शहाण्णव रुपये, ज्वारीची नवीन किंमत एकशे सतरा रुपये. तुमच्या लक्षात गणित येत असावं. करायचं काय आपल्याला सर? गहू आणि ज्वारी यांच्या नवीन किमतीचं गुणोत्तर विचारलं, मग परत इथं गहू आणि ज्वारी हे दोन शब्द नवीन किमतीचं गुणोत्तर काढण्यासाठी नवीन किमती इथं मांडा, जसं की शहाण्णव रुपये, एकशे सतरा रुपये, आणि याला फक्त संक्षिप्त रूप द्या. लक्षात घ्या, तीन गुणीला बत्तीस शहाण्णव, तीन गुणीला एकोणचाळीस एकशे सतरा. बघा, तीन दोन्ही सहा, तीन तिरी नऊ, तीन नऊ सत्तावीस, दोन तीन तीन नऊ दोन अकरा. म्हणजे नवीन किमतीचं गुणोत्तर काय, त्याचं उत्तर बत्तीस आस एकोणचाळीस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.